Kantara हे नाव घेतल्यानंतरच अंगावरती काटा येतो आणि आता याचा प्रिक्वल येतोय. हो मित्रांनो, Kantara Chapter 1चा ट्रेलर नुकताच रिलीज झाला आणि मित्रांनो, यावेळी ऋषभ शेट्टी आपल्याला पुन्हा एकदा नवीन भूमिकेत दिसतोय, ज्यामध्ये त्याचे लांब केस, त्याचबरोबर वॉरियर सारखा अंदाज आणि हातामध्ये तलवार आपल्याला विचार करण्यास भाग पाडते. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रभुराज आणि स्वागत करतो तुमचं चलो करे सीधी बातच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण करणार आहोत Kantara Chapter 1च्या ट्रेलरचा ब्रेकडाऊन. तर शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये नक्की बघा. सुरुवातीला सांगतो, हा चित्रपट 2022च्या कंताराचा प्रिक्वल आहे. म्हणजेच पहिल्या भागात पाहिलेल्या कथांचा उगम आपल्याला या मूवीमध्ये दिसणार आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या भागात ज्या पद्धतीनं दाखवलं होतं त्याचा उगम आणि त्यांचा गाभा नेमका काय आहे ते आपल्याला या मूवीमध्ये दिसेल. मंडळी, तुम्हाला सांगतो, या ट्रेलरमधले सीन्स त्याचबरोबर सेट्स उभारलेले आहेत, हे बघून चित्रपटाची भव्यता आपल्या लक्षात येते. ट्रेलरची सुरुवात होते ढोल, ताशा आणि शंखाच्या नादामध्ये, त्याचबरोबर आगीच्या ज्वालांमध्ये. म्हणजे ही कहाणी आपल्याला थेट 200 ते 300 वर्षापूर्वीचा इतिहास सांगेल असं वाटतंय. लोककला, देवदैवत आणि त्याचबरोबर जंगल हे तीन एलिमेंट्स परफेक्टली या टीजरमध्ये दाखवले गेले आहेत आणि ते शेवटपर्यंत आपलं लक्ष वेधून घेतात. मंडळी, तुम्ही ऋषभ शेट्टीचा लुक पाहिलात का? ऋषभ शेट्टीचा लुक एकंदरीत आपल्याला लांब मोकळे केस, त्याचबरोबर हातामध्ये त्रिशूळ आणि त्याचबरोबर त्याचा जो लुक दाखवला गेला आहे तो एकदम आपल्याला एका वॉरियरची आठवण करून देतो. ट्रेलर पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट जाणवून येते की पहिल्या सिक्वेलमध्ये ज्या पद्धतीनं दाखवलं होतं की राजा आणि त्याची जमीन यांच्यामधला संघर्ष, तसेच या मूवीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल की राजा आणि त्याच्या प्रजेतील देवासाठीचा संघर्ष, असं या प्लॅटफॉर्मवरून तर समजतं. आता ते नक्की तसंच आहे का नाही हे आपल्याला मूवी आल्यानंतर बघायला लागेल. ट्रेलरमध्ये आपल्याला तलवारींचा गडगडाट, त्याचबरोबर रक्ताने माखलेले लोक आणि लोकांचा संघर्ष हे सर्व काही दिसतंय. त्याचबरोबर ट्रेलरची भव्यता आणि इपिक सीन्स देखील आपल्याला पाहायला मिळतात, जे आपल्याला आपल्या खुर्चीची बेट्टी बांधून ठेवण्यासाठी भाग पाडतात. ट्रेलरमध्ये एक सीन असा आहे जिथे एक वाक्य आहे, दैव देवतांची पूजा केली नाहीत तर विनाश हा पक्का आहे. आणि तेच या प्लॅटफॉर्मचं आणि तेच या मूवीचं रहस्य असणार आहे. म्हणजेच दैवत आणि सत्ता यांच्यातील संघर्षच आपल्याला या मूवीमध्ये नेमका पाहायला मिळेल. ट्रेलर पाहिल्यानंतर एकंदरीत या मूवीची हाईप पूर्णपणे क्रिएट होते आणि त्याचबरोबर काही मिस्ट्रीज सुद्धा जाग्या होतात, त्या तुम्ही ट्रेलर पाहिल्यानंतर तुम्हाला नेमकं कळेलच. पण मी तुम्हाला सांगतो की या ट्रेलरमध्ये आपल्याला काही नवीन पात्र देखील आता बघायला मिळणार आहे, ज्यांचा फक्त इंट्रो आपल्याला ट्रेलरमध्ये दाखवला आहे.
पण पूर्ण पडद्यावरती हा चित्रपट जेव्हा येईल त्यावेळी आपल्याला कहाणी पूर्ण हादरवून टाकेल हे फिक्स आहे. ट्रेलरमध्ये शेवटपर्यंत बांधून ठेवणारी एक गोष्ट आहे, कंतारा या ठिकाणी काहीतर आहे आणि त्याच्यासाठीच हा संघर्ष पूर्णपणे दाखवला गेलेला आहे. तर कंतारामध्ये नेमकं काय रहस्य दडले हेच पाहणं खूप महत्वाचं आणि इंटरेस्टिंग असणार आहे. ऋषभ शेट्टीची ऍक्टिंग, त्याचबरोबर सपोर्टिंग कास्ट टॉप क्लास आहे. कंताराचा फर्स्ट पार्ट ज्या पद्धतीने टॉप क्लास होता तसाच याचा देखील आहे, पण यावेळी भव्यता ही मोठ्या स्केलवर दाखवली आली आहे. व्हिज्युअल्स इतके परफेक्ट आहेत की विषयच नाही. VFX टीमचं काम चोख आहे, त्याचबरोबर म्युझिकल टीमने तर ब्रँड काम केले. एक नंबर असा इंट्रो म्युझिक देखील दिलेला आहे. त्याचबरोबर शेवटला रिषभ शेट्टीचा जो लुक दाखवलाय त्यावरून एक गोष्ट 100% गॅरंटीड आहे की भगवान शंकरांचा या मूवीमध्ये काही ना काही सीन दाखवणार आहेत. एकंदरीत ट्रेलर मित्रांनो खूप जबरदस्त आहे. 2 ऑक्टोबरला हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये येणार आहे. तर मी एक्सायटेड आहे या मूवीसाठी. तुम्ही ट्रेलर पाहिल्यानंतर एक्सायटेड झालात की नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला रिषभ शेट्टीचा लुक कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे मराठी, हिंदी त्याचबरोबर साऊथचे देखील चित्रपटांचे रिव्ह्यूज हे आपल्या मराठी भाषेत येत असतात. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.